वारे वाहू लागलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये प्रचाराला गती प्राप्त झालेली आहे. प्रचाराची रणधुमाळी जी आहे, महाविकास आघाडी असो, महायुती असो, अपक्ष उमेदवार असो, यांच्या वतीने या ठिकाणी जोरदार प्रचार सुरू आहे. आज आपण नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि या मतदारसंघामध्ये या महाविकास आघाडीचे उमेदवार मोहनाना हंबर्डे, महायुतीचे उमेदवार आनंद बोंढारकर, अपक्ष उमेदवार संजय घोगरे, दिलीप कंदकुर्ते या ठिकाणी मुख्य लढत यांच्यामध्ये होणार आहे. आपल्यासोबत महायुतीचे या ठिकाणी पदाधिकारी जुळलेले आहेत. आपल्यासोबत या नांदेड दक्षिणचे पदाधिकारी अशोक मोरे आहेत. आपण त्यांच्याकडून एकंदरीत या कॅम्पेनविषयी माहिती घेणार आहोत. काय सांगणार?
निश्चितच आज सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली असताना आम्ही विकासावर मतदान मागत आहोत. काही लोक फेक निरेटिव्हवर मतदान मागत आहेत. आम्ही फक्त विकास कामं केलेले जे आहेत त्यांच्यावर मतदान मागत आहोत. महत्त्वाकांक्षी योजना असेल, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील मार्गी लावलेत, मागल त्याला विहीर, मागल त्याला सोलार, मागल त्याला शेततळे, मागल त्याला समजा लाईट मोफत केली 5 वर्षासाठी, येणाऱ्या पुढील 5 वर्ष मोफत वीज आहे. आणि आता नंतरच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी हे सुद्धा या शासनाने जाहीर केलेली आहे. ते निश्चितच सर्व जनतेनं या शासनाच्या व या सरकारच्या, शिंदे साहेबाच्या व धनुष्यबाणाच्या उमेदवाराच्या आनंदराव बोंढारकर यांच्या पाठीमागे राहून मतदान करावं. त्याचबरोबर महायुतीचे उमेदवार आपले डॉक्टर संतुकराव हंबर्डे साहेब यांनाही एक मतदान करून त्यांच्याही पाठीमागे उभं राहावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती आज करणार आहे.
बरं, नांदेड दक्षिण हा जो मतदारसंघ आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून गेल्या अनेक वर्षापासून, अनेक दशकापासून ओळखला जातो. परंतु जेव्हा आता शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण झाले, त्याचा फटका या भागाला किंवा सरकारला काही पडणार आहे का?
निश्चितच नाही, कारण जुने जे शिवसैनिक आहे, जुने जी शिवसेना आहे, जे धनुष्यबाण आहे तो आमच्यासोबत आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फटका वगैरे काही बसणार नाही. ती एकीकडे निष्ठा आहे आणि एकीकडे काही नाही, त्यामुळे आम्हीच पूर्ण ताकदीने या ठिकाणी आहोत, पूर्ण ताकदीने या ठिकाणी लढणार आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचा फटका वगैरे बसणार नाही. आम्ही 100% निवडून येऊ.
या भागामधले प्रामुख्याने नांदेड दक्षिणचा मतदारसंघाचा जर इतिहास बघितला, एकदा एखादा आमदार झाला तो दुसरी वेळेस तो आमदार होत नाही. माझ्या माहितीनुसार, माझ्या अभ्यासानुसार तुम्ही फार अनुभवी या ठिकाणचे, तुम्ही अनेक वर्षापासून काँग्रेस शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे, या भागाची तुम्हाला सखोल माहिती आहे. तर नेमकं याच्यामध्ये काय आहे?
याही वेळेस तीच पुनरावृत्ती होणार आहे, कारण का इथल्या आमदारां हा निष्क्रिय आमदार ठरलेला आहे. कोणत्याही प्रकारचे काम केलेले नाहीत, रस्त्याच्या दुरावस्था झालेली आहे आणि तो कधी जनतेच्या तेवढा पूर्ण संपर्कात नसलेला आमदार आहे. पण या नारायणपूर विष्णुपुरीच्या प्रकल्पाचं पाणी असेल, शेतीला येणारं पाणी असेल, त्यांनी कधी आम्हाला इथं तो प्रश्न तेवढं भरीव काम केलेलं नाही. म्हणून इथला शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, सर्व वर्ग आमदारावर नाराज असल्यामुळं याही वेळेस इथला आमदार बदलून महायुतीचे आनंदराव बोंढारकर साहेब हेच इथं निश्चित विजयी होतील. आणि आम्ही या निवडणुकीत विकासाच्या कामावर भर दिलेला असल्यामुळं महाराष्ट्रानं बघलेलं आहे की बा पूर्ण 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे फक्त 2 वेळेस मंत्रालयामध्ये गेले आणि एकीकडे फादा एकनाथभाई शिंदे हे 18-18 तास काम करतात. म्हणून निश्चितच या मतदारसंघामधून आनंदरावजी बोंढारकर साहेब हे निवडून जाणार आहेत.
पण इथले विद्यमान आमदार म्हणतात मी 80% समाजकारण करतो, 20% राजकारण करतो, मी शेतकरी कुटुंबातला उमेदवार आहे. कुठंतरी लोकांना भावनिक आवाहन करतात. एकंदरीत त्यांचा जो काही वैयक्तिक संबंधाचा जो इकडचा भाग आहे ते म्हणतात मी सर्वसामान्य माणसाचा नेता आहे, ते काय त्याचा काय फरक पडणार आहे?
ते शेतकरी कुटुंबात जन्मलेले जरी असले तर तिथे एक व्यापारी आहेत आणि आमचे उमेदवार शाखा प्रमुखापासून जिल्हा प्रमुखापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे आणि तेही सामान्य कुटुंबातून शेतकरी वर्गातून आलेलाच उमेदवार आहे या महायुतीचा सुद्धा. म्हणून निश्चित आमचाच उमेदवार बोंढारकर.
या भागातील दोन शिवसेना झाल्यामुळं तुमचेही काही पदाधिकारी महाविकास आघाडीच्या गटामध्ये आहेत, तुम्ही शिंदे गटामध्ये असल्यामुळे तुम्ही महायुतीसोबत आहेत, तर तुमच्यामध्ये मताचं ध्रुवीकरण होणार आहे का?
निश्चितच नाही, कारण का जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, जे हिंदुत्वाला धरून चालणारा शिवसैनिक आहे, मूळ शिवसैनिक आहे, तो पूर्ण शिंदे साहेबासोबत आहे. म्हणून आमच्यामध्ये काही ध्रुवीकरण झालेलं नाही, पूर्ण शिवसैनिक आमच्यासोबत आहेत.
महाविकास आघाडीचे नेते म्हणत आहेत की कटेंगे आणि बटेंगे असा महायुतीकडून प्रचार सातत्याने केला जातोय. कटेंगे आणि बटेंगे म्हणजे नेमकं काय?
मग एक संघ राहसात बाहेरील शक्तीचा जे हिंदुस्थानावर आक्रमण करू इच्छितात तर त्याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर बाहेरील शक्तीला पोषक असणारे जे काही वर्ग आहेत त्यांच्यासोबत न जाता हिंदुत्वाची कास धरून राहणाऱ्या पक्षासोबत राहा, असं एवढं त्याचं आहे.
धन्यवाद आपल्यासोबत सोबत. तर हे होते महायुतीचा गट. आता आपल्यासोबत या ठिकाणी अपक्ष उमेदवार, अपक्ष जो संजय घोगरे आहे त्यांचे समर्थन करणारे या ठिकाणी सर्व मंडळी आपल्यासोबत जुळलेले आहे. आपल्यासोबत या भागाचे जे युवक काँग्रेसमध्ये होते लोक महासचिव, आता ते या ठिकाणी अपक्ष उमेदवार संजय घोगरे यांना ते समर्थन देत आहेत. नेमकं त्यांनी या ठिकाणी कशामुळं पक्षासोबत या ठिकाणी त्यांचं काम करत नाहीत आणि अपक्ष उमेदवाराला ते सहकार्य करत आहेत, तर
आम्ही गेली 20 वर्षे मी काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे आणि आताच्या ह्या विधानसभेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये नांदेड दक्षिणमध्ये अपक्ष उमेदवाराचं काम संजय पाटील घोगरे यांचं करण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्याच्या मागचं कारण असं आहे की 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष सत्तेत आमदार राहिले, 2.5 वर्ष विरोधी बाकावर राहिले, पण सर्वसामान्याचे प्रश्न, मतदारसंघाचा विकास, गावातल्या अडीअडचणी आम्ही कुठल्या चांगल्या असतील तर हे होत होत नव्हत्या. आणि त्याच्यासाठी आम्ही एक चांगलं खंबीर नेतृत्व आम्हाला वाटलं की बाबा समाजामध्ये सामान्यामध्ये रुजलेलं नेतृत्व आणि सक्षम असणारं काम करायला, त्याच्यामुळं आम्ही संजय घोगरे पाटील यांना पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला.
विद्यमान आमदार सांगतात की मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, मी 80% समाजकारण, 20% राजकारण करतो. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. एकंदरीत खऱ्या अर्थाने या नांदेड दक्षिणचा विकास झालाय का?
तसं काही बी नाही. ते मी ग्रामीण भागातला आहे, सर्वसामान्यातला आहे, असं काही बी नाही. शेतकऱ्याचा आहे, ते व्यापारी आहेत. त्यांनी या व्यापार शेतकरी कसा असतो आपल्याला माहीत नाही का? आणि विकास विकास ते विकास कुठं आहे का? ह्या मतदारसंघामध्ये एखादा मोठा प्रोजेक्ट आला आहे, एखादी कोणती शैक्षणिक संस्था आली, कुठली कारखानदारी आली, असं मोठं सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हाताला काम लागायसारखं असा कोणता प्रोजेक्ट आणलाय का, हे ते सांगायलेत का? बोलणं एक, करणं एक, अशा पद्धतीचं त्यांचं राहिलंय.
बरं, या 5 वर्षामध्ये मागचा जो 5 वर्षाचा कार्यकाळ होता त्याच्यामध्ये असे काय मुद्दे होते किंवा काय विकासाचे मुद्दे होते की ते व्हायला पाहिजे होते पण ते झाले नाही?
विकासाचे मुद्दे पुष्कळ होते करायला. कुठं एखादा प्रकल्प, कोणता साठवण तलाव, शेतकऱ्याचे प्रश्न होते प्रकर्षाने, त्याच्यावर कुठला विषय नाही. शेतीमालाचे भाव पडले. आज काय शेतकऱ्याचं पोझिशन आहे आपण पाहू शकता. 4000च्या मध्ये सोयाबीन आहे, कापसाचे भाव पडलेले आहेत. मग शेतकऱ्याविषयी बी कुठला तुम्ही सभागृहामध्ये तुमचा आवाज तुम्ही शेतकऱ्याच्या संदर्भात उठवला नाही. वेळेवर कधी या विष्णुपुरी प्रकल्पाचं पाणी आपल्याला वेळेवर, गव्हाचं सीझन ह्या पिरियडमध्ये दीपावलीच्या लगभग पेरण्या व्हायला पाहिजेत, तर अजूनही पाणी नाही. दरवेळेस आपण पाण्याच्या संदर्भामध्ये फक्त कॅलनचं पाणी एक महिना लेट पाणी सुटते, त्याच्यामुळे ते उत्पन्न शेतकऱ्याचं घटते, बराबर होत नाही.
महायुतीचे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये ती 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला जात आहेत. पण ही लाडकी बहीण 5-6 महिन्याच्याच पूर्वीच आठवली, तर हे कंटिन्यू चालू राहील का त्यांची सत्ता आल्याच्या नंतर? आणि या योजनेची नेमकं संभ्रम जो निर्माण केला जात आहे त्याच्याबद्दल काय सांगता?
योजना ही 5-6 महिने अगोदर काढली, सत्तेत येऊन ह्याला 2-2.5 वर्ष झाले. हे फक्त त्याच्या मागे इलेक्शनचा जुमला होता. एक 5-6 महिन्याच्या अगोदर ही योजना लाडकी बहीण का आठवली ह्याला, तर बाबा हे इलेक्शनमध्ये लोकांना खुश करण्याचं योजनाची खैरात यांनी या 6 महिन्यामध्ये सुरुवात केली. शेतकऱ्याच्या संदर्भातली असेल, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली असेल, मग 1500 रुपये द्यायले ते, तर ह्याचंही आत्मपरीक्षण करायला पाहिजे. जनतेला कळणार गेले का? तुमचे तेल 100च्या मध्ये होते खाद्यतेलाचे भाव, तर आज ते 140, 150, 160 पर्यंत पोहोचलेत. सगळे जीवनावश्यक वस्तू सगळे महागल्यात, पेट्रोल वाढले, डिझेल वाढलेत, गॅस वाढलेत. हे सगळं म्हणजे नाही द्यायचं एक हातानं आणि घ्यायचं 10 हातानं, हे लोक ओळखून आहेत ना.
ते भाजपाचे होते, पण आज ते भाजपामध्ये नाहीत आणि ते भाजपामध्ये आज संबंध थोडा हकालपट्टी वगैरे असं काहीही झालं नाही. त्यांनी पक्षाचा राजीनामा देऊन टाकला, हे अगोदर मी सांगतो. आणि त्यांनी सतत मराठा आरक्षणामध्ये मनोजदादा जरांगे पाटलाच्या सोबत त्या मोर्चे आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग ठेवला आणि त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारीची मागणीही केली आणि त्यांनी निर्णय घेतला महाराष्ट्रात कुठं लढवायचं नाही, तर हे यांचं अपक्ष राहिलेत आणि ते वारंवार प्रत्येक सभेमध्ये रोखठोक भूमिकेमध्ये सांगत आहेत की 500चा बॉन्ड आणा, मी लिहून देतो, सही करून देतो, मी भाजपमध्ये जाणार नाही किंवा कुठल्याही पक्षामध्ये माझ्या सहकार्याला विचारल्याशिवाय जाणार नाही, भाजपमध्ये तर मुळातच जाणार नाही. ही त्यांची रोखठोक भूमिका आहे आणि ते समाजासोबत राहणार आहात, अपक्ष म्हणून राहिलेत, निवडून आल्यावर सुद्धा अपक्ष म्हणूनच काम करणार या मतदारसंघामध्ये.
एक सध्या महाराष्ट्राच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि ह्या नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये आम्ही अपक्ष उमेदवार संजय पाटील घोगरे यांचा जो काही प्रचार चालू आहे, त्यांची निशाणी अंगठी आहे. या अनुषंगाने आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ एक प्रामुख्याने स्थानिक लेवलचे प्रश्न आम्ही घेऊन या ठिकाणी चालत आहोत. स्थानिक लेवलचे प्रश्न असे आहेत की जे काही आमदार सध्याचे रनिंगचे आमदार आहेत ते म्हणतात की मी शेतकरी पुत्र आहे, हे आहे, ते आहे. तर एखादी उडी एखाद्या कालव्यावर जाऊन मारल्यानं कोणी शेतकरी होत नाही. त्याला शेतात जावं लागते, राबावं लागते, काम करावं लागते, तेव्हा शेतकरी होते. रखरखत्या उन्हामध्ये जावं लागते. उगं म्हणायला काय प्रत्येकजण म्हणते मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी असा आहे, मी तसा आहे, ते प्रत्यक्षात कुठेही न करता, कारण शेतकऱ्याचा जर पोरगा असेल तर आतापर्यंत शेतकऱ्याचं जे काही सोयाबीन आतापर्यंत 2014च्या अगोदर 4000 रुपये होतं, तर आज सोयाबीन म्हणजे फक्त 3700-3800 रुपयानं विकलं जाते. मग आतापर्यंत विधानसभेमध्ये काय एखाद्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला नाही, एखादा प्रश्न मांडला नाही, तर उगं ते सांगायचं आणि जुमला बनवायचा. म्हणून या ठिकाणी स्थानिकच्या लेवलला सुद्धा तुम्ही सांगल्याप्रमाणे की मुस्लिम मतदान, बौद्ध मतदान हे खूप प्रमाणात आहे. तर याचबरोबर आज जर बघायला गेलं तर सोनखेडसारखी परिस्थिती आहे. इथं हजार मता एक मताधिक्य एका हजार मताच्या घरामध्ये बौद्ध समाजाचं मतदान आहे, पण त्यांना आतापर्यंत कुठं एक साध्या स्मशानभूमीची सुद्धा व्यवस्था यांनी करू शकले नाही. त्या स्मशानभूमीकडे जाणाऱ्या कुठल्याही पद्धतीची यांनी व्यवस्था केली नाही. त्याचबरोबर असेल गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या ईदग्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीचं पूर्ण कंपाऊंड वॉल, तिथं एखाद्या वेळेस पाणी पाऊस उन्हामध्ये सुद्धा एखादं सेट राहिलं पाहिजे माणसांना तिथं उभं टाकण्यासाठी, ह्या गोष्टी यांनी स्थानिक प्रश्न पूर्ण पाठीमागे टाकलेत. आज जर तुम्ही बघितलं सोनखेड बेटसावंगी तिकडं मोहनपुरा वाहेगाव या साईडनं जर नांदेडला जायचं म्हणलं तर ज्या खेड्यापाड्याच्या मधल्या रोडनं जायचं म्हणलं तर एकाही माणसाला नीट गाडी चालवत जाता येणार नाही, कारण यांनी फक्त आणि फक्त आपल्या एक पैशासाठी व्यापार म्हणून हे आमदारकी त्यांनी निर्माण केलेली आहे. म्हणून येणाऱ्या या 20 तारखेला मायबाप जनता ही सर्वसामान्य कुटुंबातल्या संजय पाटील घोगरे यांच्या पाठीमागे राहील. ना पक्ष ना नेता, फक्त आता संजय पाटील यांची अंगठी चालेल आणि त्या अंगठीसमोरील बटन दाबून या परिसरातून 100% लीड संजय पाटील घोगरे यांना मिळेल.
विद्यमान आमदारांनी विधानसभेला टाळा ठोकला होता, त्यांना मुंबईला त्या ठिकाणी अटक देखील करण्यात आली होती. त्यांचं म्हणणं असं आहे, मराठा आरक्षणासाठी माझी 100% मी माझी भूमिका निभावली आणि कुठंतरी एक लोकांच्या मनामध्ये, मराठा समाजाच्या मनामध्ये सिंपती निर्माण ते करत आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, मराठा समाजाची मागणी प्रामुख्याने ही आहे मनोज जरांगे पाटील यांची की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. तर आतापर्यंत आमदार महोदय का बोलले नाही? हे दिखाव्याचं राजकारण, दिखाव्याचं आंदोलन हे कोणाला शिकवता तुम्ही? तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या दाखवण्यासाठी केलं.
म्हणजे त्यांनी दाखवण्यासाठी केलं का?
तुम्ही सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचता, तुम्ही 25-25 कोटी रुपये घेता, लोणावळ्याला 2-2 एकर जमीन घेता, तुम्ही तुमचं मतदान क्रॉसिंग करता, तर तुम्ही सर्वसामान्य जनतेचा काय विचार करणार?
युवक, मुस्लिम समाजाचा युवक चेहरा आझिम पटेल देखील आहे. अनेक वर्ष त्यांनी MIM असो, काँग्रेस असो या पक्षामध्ये सातत्याने काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षामध्ये प्रामुख्यानं सातत्याने काम केलेलं आहे, पण आता ते काँग्रेसची साथ सोडून अपक्ष उमेदवार संजय घोगरे यांच्या काम करत आहेत. काय उद्देश आहे?
नांदेड दक्षिण मीच नव्हे तर मी आहे, विलास भाऊ लखन मोरे, आम्ही काल नांदेडला बी फिरून आल्या. जास्तीत जास्त लोकांचा कौल संजय भाऊच्या पाठीमागे आहे, कारण की प्रत्येक माणूस म्हणाले आजपर्यंत प्रत्येक पार्टीला मतदान देऊन बघितलं आहे, पण आता संजय भाऊच्या पाठीमागे राहू आणि खंबीरपणे उभे राहून संजय भाऊला जास्तीत जास्त मताने निवडून देऊ. आम्ही जिथं बी चाललो तिथं मुस्लिम असो, बौद्ध असो, मराठा असो, प्रत्येक समाज जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून संजय भाऊला खूप मोठी साथ देत आहे आणि संजय भाऊ हे 100% निवडून येतील ही एवढी मी गवाही देतो.
महायुतीवाले म्हणत आहेत की बटेंगे तो कटेंगे, म्हणजे कुठंतरी एक इनडायरेक्टली भीती निर्माण मुस्लिम समाजामध्ये करत आहेत आणि त्यालाच महाविकास आघाडी प्रोटेक्ट करण्यासाठी आमच्यासोबत जर राहाल तर मुस्लिम समाज कुठंतरी सेफ राहील अशा पद्धतीचं राहुल गांधी म्हणत आहेत, तर काय वाटतं तुम्हाला?
मुस्लिम समाज काँग्रेसच्या पाठीमागे जेव्हापासून काँग्रेसची सुरुवात झाली तेव्हापासूनच मुस्लिम समाज सोबत आहे. तर किती मुस्लिम समाज सेफ आहे त्यांच्यासोबत राहून हे तुम्हाला पण माहीत आहे आणि साऱ्या जगाला माहीत आहे की मुस्लिम समाज काँग्रेससोबत राहून सेफ आहे की नाही. बटेंगे तो कटेंगे, हम बटेंगे ही नहीं तो कटेंगे क्या? बिल्कुल इस बार हम बटेंगे नहीं और जो अच्छा उम्मीदवार है उसके पीछे हम रहेंगे, बटेंगे ही नहीं.
काल परवा फारुख अहमद जे वंचितचे उमेदवार त्यांची या ठिकाणी सभा झाली, त्यांनी मुस्लिम समाजाला आवाहन केलं की आता आपला जर कुठंतरी आपल्याला विकास करायचा असेल तर वंचितच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. ते स्वतः मुस्लिम उमेदवार आहेत वंचित समाजाचा, त्यांनी या ठिकाणी सभेच्या माध्यमातून अनेक प्रश्न निर्माण केले, तर त्यांच्याबद्दल काय सांगा?
फारुख अहमद हे एक चालू नेतृत्व म्हणायला मला काही हे वावगं वाटणार नाही, कारण की त्यांनी दलित समाजाचा नांदेड दक्षिणमध्ये असो की नांदेड जिल्ह्यामध्ये असो नेता उगवू दिला नाही. जेव्हापासून ते वंचितमध्ये आले दलित समाजाच्या नेत्याला जास्तीत जास्त दाबण्याचं काम त्यांनी केलं आहे. एकही नेता मला असं नाव दाखवा की ते पुढे आलंय.
आरोप करत आहेत त्याच्यावर आरोप करत आहेत.
बिलकुल ते एकही नेता मला तुम्ही दाखवा की हे नेता त्यांच्यामुळं वरी आलाय, ते जिल्हा परिषद सदस्य झाला आहे, कुठं पंचायत समिती सदस्य झाला आहे, ग्रामपंचायत सदस्य झाला आहे, हे असं एकही माणूस नाही. फारुख साहेब हे जास्तीत जास्त मताने हे पडतील, हे 4 नंबरला राहतील कमीत कमी.
म्हणजे आपल्या भागाचा मुस्लिम समाजाचा कल वंचितकडे नाही?
बिलकुल नाही, बिलकुल नाही. तुम्ही मतदानाच्या रूपी बघणारच आहात. 23 तारखेलाच आपली रिझल्ट आहे, त्याच्यामध्ये बघू शकता.
सोनखेडमध्ये आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. महायुती असो, महाविकास आघाडी असो, अपक्ष उमेदवार असो, एकंदरीत सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपापलं या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे.
लाडकी बहीण योजना चालू केली, ठीक आहे, तुमच्या घरून दिली का तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे? ठीक आहे, 1500 दिले. आमचे संजू भाऊ जर निवडून आले तर आम्ही 3000 रुपये देऊ.
हे ती 2100 रुपये देतो म्हणाले आले.
आम्ही 3000 देणार.
तर हे त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की 2100 ते वाढून देणार सांगितलेलं आहे. अपक्ष होते आपल्यासोबत. तर एकंदरीत या चर्चेमध्ये महायुतीच्या गटाकडून सोनखेड सर्कलचा कल काय आहे, सोनखेड सर्कलची जनता कुणाला निवडून देणार आहे या विधानसभेमध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये कुणाला पाठवणार आहे, आता 23 तारखेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन प्रशांत घोगरेसोबत मी अमोल खिलारे, ब्युरो रिपोर्ट, सोनखेड, नांदेड.